प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. अगदी उमेदवारांच्या जातीसह ही यादी जाहीर करण्यात आली आहे आणि सगळ्या जातींमधून उमेदवार देण्याची चाल वंचितने यावेळी देखील खेळली. पुणे जिल्ह्यात जे दोन उमेदवार दिले आहेत ते मराठा जातींमधून देण्यात आले. पुणे लोकसभा मतदारसंघातून वसंत मोरे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल या दोन मराठा नावांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र या वंचितच्या दोन उमेदवारांमुळे नेमका कोणाला फटका बसणार जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. तर सुरुवात करू वसंत मोरे यांच्यापासून. वसंत मोरे हे अगदी महिन्याभरापर्यंत मनसेचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. राज ठाकरे यांनी Shivsena सोडल्यानंतर त्यांनी 2006 मध्ये राज ठाकरेंसोबत मनसेमध्ये प्रवेश केला. पुढे 2007 मध्ये मनसेला महानगरपालिका निवडणुकीत मोठं यश मिळालं होतं. त्यात वसंत मोरे यांचा सिंहाचा वाटा होता. वसंत मोरे यांच्यामुळे 2007 मध्ये पुण्यात मनसेला तब्बल 8 नगरसेवक निवडून आणता आले. पुढे 2012 मध्ये मनसेचे तब्बल 27 नगरसेवक निवडून आले. वसंत मोरे देखील त्यावेळी निवडून आले. 2014 मध्ये कात्रज विधानसभा मतदारसंघातून त्यांचा पराभव झाला होता. 2017 मध्ये वसंत मोरे हे पुन्हा नगरसेवक म्हणून निवडून गेले. पुढे त्यांच्याकडे महानगरपालिकेत विरोधी पक्षनेते पद होतं. परंतु मागच्या 2 ते 3 वर्षांपासून वसंत मोरे यांची नाराजी उघड झाली. पक्षाने त्यांच्याकडील पद काढून घेतलं होतं. तेव्हा ते पक्ष सोडतील असं सांगितलं जात होतं. मात्र त्यांनी राज ठाकरेंची साथ सोडली नाही. मात्र त्याच वेळी ते राज ठाकरेंच्या काही भूमिकांना विरोध देखील करत होते. राज ठाकरे यांनी राज्यातील मशिदीवरून भोंग्यांवरून रान उठवलं होतं. बेकायदेशीर भोंगे काढले नाही तर लाऊडस्पीकरवरून हनुमान चालिसा पठण केलं जाणार होतं. परंतु या आंदोलनाला वसंत मोरे यांनी विरोध केला होता, कारण त्यांच्या मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे. आपल्याला निवडून देणाऱ्यांमध्ये मुस्लिम आहेत असं म्हणत त्यांनी त्यावेळी वेगळी भूमिका घेतली होती. आता हीच सगळी पार्श्वभूमी घेऊन मोरे रिंगणात उतरलेत. वसंत मोरे यांचं मराठा समाजातून येणं हे निवडणुकीला एक वेगळा अँगल देऊ शकतं. खरं तर भाजपचे पुणे लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मुरलीधर मोहोळ हे देखील मराठा समाजातून येतात. मात्र जरांगेंच्या आंदोलनानंतर एक मोठा मराठा समाज भाजपवर नाराज आहे. या नाराजीचा फायदा काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना मिळाला असता. मात्र आता हीच मतं विरोधी पक्षात मराठा उमेदवार असल्यानं डिवाइड होताना दिसतील. वसंत मोरे यांनी देखील त्यांची मराठा पार्श्वभूमी गेल्या काही दिवसात सातत्याने पुढे आणली. त्यांनी आंतरवली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट देखील घेतली होती. त्यातच वंचितची पुणे लोकसभेत स्वतःची अशी वोट बँक आहे. मात्र ही वोट बँक काँग्रेसच्या पारंपरिक दलित वोट बँकेला सुरुंग लावून निर्माण झाली. अशा वेळी जर वसंत मोरेंसारखा तुल्यबळ उमेदवार असेल तर पुन्हा ही वोट बँक वंचितच्या मागे उभी राहील.
ज्याचा थेट फटका काँग्रेसच्या पर्यायाने महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसू शकतो. अशी स्थिती शिरूर लोकसभा मतदारसंघात देखील आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात मंगलदास बांदल यांना वंचितने उमेदवारी दिली आहे. मंगलदास बांदल यांनी 2009ला भारतीय जनता पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. त्याआधी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, तर त्याआधी ते अपक्ष उमेदवार म्हणून जिल्हा परिषदेवर निवडून गेले होते. 2019ला त्यांनी दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मधल्या काळात काही केसमध्ये तुरुंगातून जामिनावर बाहेर आल्यानंतर मंगलदास बांदल यांनी राज ठाकरे, अजित पवार, शरद पवार, देवेंद्र फडणवीस अशा अनेक नेत्यांच्या भेटी घेण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यानंतर वेगळ्याच राजकीय घडामोडी घडल्या. शिरूरचे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पक्षप्रवेशावेळी देखील मंगलदास बांदल उपस्थित होते. त्यानंतर काहीच दिवसात त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली होती. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचीही थेट भेट घेतली होती. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून मंगलदास बांदल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे वंचितने मंगलदास बांदल यांना उमेदवारी भाजपच्या सांगण्यावरून दिली आहे का, अशी टीका देखील काँग्रेस आणि इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येते. जसं वसंत मोरे यांचं इक्वेशन पुण्यात बसतं, तसंच मंगलदास बांदल यांचं इक्वेशन शिरूरमध्ये बसतं. बांदल देखील मराठा आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीच्या बाजूने जाणाऱ्या मराठा मतांमध्ये ते फूट पाडतील, ज्याचा फटका अमोल कोल्हेंना होऊ शकतो. सोबतच मतदारसंघात माहिती असणारा चेहरा असल्यामुळे वंचितच्या बॅनरखाली दलित आणि इतर वोट बँकेत फूट पडलेली पाहायला मिळू शकते. थोडक्यात या दोन्ही उमेदवारांमुळे सध्या तरी महाविकास आघाडीला फटका बसेल असंच दिसतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.